कारण काल अजय चौधरीजींनी पण स्पष्ट भूमिका घेतली की माझी सून मी नावच घेणार नाही. त्यामुळे काय होतो, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. कार्यकर्त्यांना असं वाटतं, अरे तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करता, आमच्या इंटरव्ह्यू घेता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमच्याच लोकांना फसवण्याचा प्रयत्न करता. मग सांताक्लॉजचे स्टॅच्यू तोडण्याचा अर्थ हे पण योग्य नाही ना. हे जाती जाती धर्मामध्ये निर्माण करतात. रायपूरला काल एक घटना मॉलमध्ये घडली. आता तर देशाचे पंतप्रधान एका बाजूला चर्चमध्ये जाऊन नतमस्तक होत आहेत आणि त्यांच्याच विचाराने काम करणारे कार्यकर्ते जर अशा पद्धतीची तोडफोड करत असतील, काही भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणजे डायरेक्ट चर्चमध्ये जाऊन धर्मांतर करतात म्हणून घेऊन त्या मुला मुलींवरती जबरदस्ती करताना जर पाहत असेल तर हे मला वाटते बरेच द्वेष निर्माण करण्यासारखी ही घटना आहे. मी स्वतः त्यांच्याशी बोललो, कारण शेवटी एक सहकारी जो महाविकास आघाडीमध्ये काम करतोय तर त्यांच्याशी संवाद साधणं, स्वतः विचारपूस करणं आणि एकंदरीत राजकीय घडामोडी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती झालेल्या आहेत, त्याचे दुष्परिणाम त्या महाविकास आघाडीमध्ये होऊ नये त्या दृष्टिकोनातून पण देखील त्यांची समजूत घालण्याचा मी प्रयत्न करत होतो. अर्थात त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाला आज नाही तर या अगोदर देखील आम्ही स्पष्ट भूमिका घेतो की पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे तुतारीच पवार साहेबांचा गट त्यांच्याबरोबरच आम्ही युती करण्याचं काम करणार आहोत. त्यांनी कोणावर युती करावी तो त्यांचा आज वैयक्तिक जरी प्रश्न असला तरी देखील सामाजिक दृष्टिकोनातून एका बाजूला सत्तेत आपण राहतोय, दुसऱ्या बाजूला मात्र अशा आघाड्या होत असतील तर ते लोकांच्या समोर कसं जाईल हा प्रश्न आमच्या सर्वांच्या मनामध्ये पण होता, त्यांचाही होता. पण ही स्पष्ट भूमिका आमची पहिल्या सुरुवातीपासून होती की आम्ही महाविकास आघाडीचे घटक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तुतारी, आम्ही मनसे आणि काँग्रेस पक्ष हेच आम्ही जाण्याचं काम आम्ही करू आणि त्याचा एक भाग म्हणून मी त्यांच्याशी चर्चा करू. आणि हे करत असताना पण स्वाभाविक आहे की राजकीय ज्यावेळी ते निर्णय राजीनामा झाल्यानंतर तर एक राजकीय पक्षाचा एक प्रमुख या नाते त्यांच्याशी संवाद साधण्याचा पण देखील प्रयत्न केला. आमच्या काही कार्यकर्त्यांशी पण कार्यकर्ते पुष्पाताई बोलले आहे होत्या. उद्धव साहेब बोललेत की नाही बोललेत हे मला माझी माहिती नाही आहे, परंतु एक गोष्ट नक्की आहे की ज्यावेळी मी उद्धव साहेबांशी चर्चा केली ती चर्चा पण सकारात्मक होती. पण अर्थात तो त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा, कारण त्यांच्याशी संवाद साधत असताना ते हेच बोलले की पुरोगामी विचाराने आपण हे ज्या पद्धतीने आघाडी म्हणून आपण एकत्रित झालो तर माझा पहिला प्राधान्य काँग्रेस पक्ष आणि शिवसेना सारख्या पक्षालाच राहील अशी त्यांची भूमिका कालपर्यंत होती. आज 12 1 पर्यंत ते निर्णय जाहीर करणार आहे. मला असं वाटतं की अजून आमच्याशी संपर्क ज्या आलेला नाही आहेत का.
उद्धव ठाकरे गटाकडून तुम्ही भेटलात,
मी ज्यावेळी उद्धव साहेबांशी बोलतो तर ते संघटनात्मक सकारात्मक तर होतेच, असं नाही तर नाही. कुठली संघटना आपल्याला पाहिजे, पण स्पष्ट चर्चा ते येत आहेत किंवा काय असं अशी काय झालं. पण ते बोलताना त्यांनी सांगितलं बाबा एखाद्या हट्टी दिली उल्लेख केला, भारतीय जनता पार्टीकडनं करण्याचा केलं होतं असं मला बोलताना पण होते. पण त्यांना म्हणणं होतं की बाबा मी तशा कुठल्याही गोष्टी करणार नाही, ज्या विचाराची कुटुंब विचारधारेला पकडून हा मी निर्णय घेणार आहे. ते त्यांनी काल स्वतः मला वैयक्तिक ज्यावेळी त्यांच्याशी बोललो होतो, काल रात्री पण माझ्याशी 10-12 मिनिटं वेगवेगळ्या विषयावरती चर्चा झाली. आणि बघूया आता आज दुपारपर्यंत काय ते निर्णय घेत आहेत. काहीतरी निर्णय घेतले ते महाविकास आघाडीचे घटक म्हणूनच आमच्या बरोबर असतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. ते स्वाभाविक आहे ना, म्हणजे आज असं चुकीचं म्हणता येणार नाही की आम्ही भूमिका ज्या अर्थी हे दिलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही एकत्र येऊन घड्याळ चिन्हावरती लढणार आहेत असं ज्यावेळी आम्हाला समजला तर आमचं या अगोदर पण देखील स्पष्ट भूमिका होती तर असं अशा युतीमध्ये आम्हाला येता येणार नाही. ही क्लिअर कट पोझिशन ही आम्ही पहिल्यापासून ठेवली होती आणि आता पण ती पोझिशन आमची आहे. आणि त्यातला जर एक घटक महत्वाचा जर कार्यकर्ता आमच्याकडे येत असेल तर नक्कीच स्वागत करायला काय हरकत नाही. काँग्रेस पक्षाशी पण काल बंटी पाटील, सतेज पाटील यांची पण माझी चर्चा झाली. दुर्दैवाने तिकडच्या काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिल्यामुळे तिकडे तेढ निर्माण झाला होता, पण त्यांनी लगेच काही लोकांना सूचना दिलेल्या आहेत आणि काँग्रेस आणि आमच्या वतीने चाबुकस्वारजी आहेत, केशरीनाथ पाटील, चेतन पवार ही सर्व प्रमुख मंडळी, आधार आहेत, सर्व ती बसून आज सुद्धा अंतिम निर्णय आम्ही घेण्याचं काम केलं. मात्र महाविकास आघाडी म्हणूनच लढायचं अशी मानसिकता पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. ते तेढ तर आहेतच आहेत, पण अजून काही घटक पक्ष पण बरोबर येत असतील तर त्यांचाही विचार करता येईल का, तोही विचार चाललेला आहे. आणि त्याचा मुंबईत आता काही राष्ट्रवादीचे पण काही नेते भेटायला मागतायत, साहेबांना बोलायला मागतायत. माझ्या इकडे आज सकाळी काही जिल्हा प्रमुख किंवा काही लोक आले, आता तो साहेबांनी निर्णय घ्यायचे आहे, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये चर्चा करायची, नाही करायची, काय निर्णय घ्यायचे, मला तेही भेटणार आहे. ठीक आहे, तो त्यांनी तो त्यांचा अधिकार आहे, पण कशा पद्धतीने लढणार आहे, ते इकडचे उमेदवार तिकडे करून लढवणार आहेत विधानसभा सारखा, हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर शेवटी आज त्यांच्याकडे उमेदवारांची रीग आहे असं ते म्हणतायत, पण ज्यावेळी यादी जाहीर होती त्याच्यावरती तुम्हाला लक्षात येईल की जरी देखील त्यांना 97 सीट जरी दिले असते, 87 सीट जरी त्यांना दिले असते, तर त्यात ते बहुसंख्य लोक ते भारतीय जनता पार्टीकडनं पण देखील दिलेले उमेदवार असतील. त्यातूनच हे महायुतीमध्ये, महायुती कुठे राहते, राष्ट्रवादी कुठे आहे, आणि हे जर तुम्ही बघितलं असेल की या दोघांमध्ये ही यादी आणि किंवा ही युती ही फक्त भारतीय जनता पार्टीची, शिवसेना तिकडे कुठेही नाही. अटी असं नाहीये, परंतु एक सर्वसाधारणपणे चर्चा ही आम्ही त्यावेळी चालू होती की त्यांचा एक राज्य स्तरावरती धोरण आहे, परंतु काही भागांमध्ये ते काँग्रेसला देखील डायरेक्ट मनसेबरोबर जाता येईल, काही भागांमध्ये मनसेला त्यांच्यावर जाता येईल. तिकडे ते बसून साधक बाधक प्रचाराची रचना काय असली पाहिजे, काय कशा पद्धतीने त्या भागात, कारण शेवटी कसं आहे, जसं महानगरपालिकेमध्ये एक एक वॉर्ड आहे मुंबईमध्ये, पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये प्रभाग आहे, त्या प्रभागावरती त्या निवडणुका खूप महत्वाच्या असतात. तर ते प्रभागनिहाय निर्णय घेण्याचा कार्यकर्त्यांचे आक्षेप यासाठी आहे की शेवटी तुमची वैयक्तिक आयडेंटिटी तुम्ही द्या ना लोकांसमोर. तर तुमची आयडेंटिटी काय, ती आयडेंटिटी हीच आहे की तुम्ही तो होत्या. आणि मग आज म्हणजे त्यांचाही प्रवेश झालाय का, असं एक प्रश्न सर्वांच्या मनामध्ये आहे. मला असं वाटतं की जर अभिषेक जर हयात असते तर असा निर्णय कदाचित घेतला नसता. आणि मला असं म्हणून त्या कार्यकर्त्यांच्या भावना सुरू आहे की तुम्ही निर्णय घेतला ना, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा, पण तुम्ही परत आमचा ब्रँड वापरून तुम्ही लोकांसमोर जाण्याचं काम करताय. पण शेवटी अभिषेक घोसाळकर, विनोद घोसाळकर हे गेल्या अनेक वर्षापासून या चळवळीचे एक कामगार नेते, आमदार, म्हाडाचे अध्यक्ष आणि पक्षावरती निष्ठा ठेवून काम करणारा एक व्यक्तिमत्व आहे, तो कुटुंब आहे. ते मला नाही वाटत की अभिषेक जर असते तर तरी तो निर्णय घेतला असता. पण असं जर झाला नाही तर मग ह्यांनी त्यांचा फोटो लावायची गरज आहे का? हा राजकीय अर्थात ते त्यांचे संबंध आहेत, ते कौटुंबिक आहेत, त्यांचे होते, त्यांनी लावावं नाही लावावं हा वैयक्तिक त्यांचा अधिकार आहे. पण हा राजकीय प्रश्न पण सर्वसामान्य कार्यकर्ता अजून निर्णय झालेला नाहीये. आणि काल पण सकाळवाले कुठे सकाळवाले आले, काल पण अशी एक बातमी चालली होती की आमच्या काही मुलांच्या बाबतीतली किंवा काय बाबतीतली, तर मला असं वाटते थोडी शहानिशा काही पत्रकारांनी थोडा गांभीर्याने करण्याचं काम केलं पाहिजे, थोडा रिसर्च करण्याची गरज आहे. कुठची मागणी नसताना, कुठली फॉर्म न भरता असताना माझंही नाव घुसवण्याचं काम केलं. अरे माया मागे कशाला लागले? तर माझी मुलगी सुशिक्षित आहे, काम करते सामाजिक क्षेत्रामध्ये, तिने कामाला सुरुवात केली आहे. अजून खूप वेळ आहे तिला या राजकारणाच्या प्रवाहामध्ये यायला, परंतु नक्कीच ते राजकीय प्रवाहामध्ये लवकरात लवकर ती प्रवेश करेल, लवकरात लवकर करेल. पण ती कुठची मागणी न करता अशी चर्चा होणं तर ते व्यक्ती म्हणून मला नाही, पण आमच्या कुटुंबावरती पण एक प्रकारचा दडपण येतो आणि एक प्रकारची चर्चा होते. तर मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की थोडी माहिती घेऊन जर अशा बातम्या झाल्या तर बरं होईल. कारण काल अजय चौधरीजींनी पण स्पष्ट भूमिका घेतली की माझी सूट तर मी नावच गेलं नाही. त्यामुळे काय होतो, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. कार्यकर्त्यांना असं वाटतं अरे तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करता, आमच्या इंटरव्ह्यू घेता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमच्याच लोकांना घुसवण्याचा प्रयत्न करता. माझे स्वतःचे बंधू सुनील अहिर जे सिटिंग नगरसेवक होते, त्यांचा वॉर्ड चेंज झाल्यानंतर ते BST चे सदस्य होते, त्यांची अपेक्षा होती, पण त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की नाही, किशोरी पेडणेकर या भागातल्या महापौर राहिलेले, अशावेळी आपण पक्ष अडचणीत असताना आपण उमेदवारीचा दावा करणं म्हणजे एक पेच निर्माण करणं होऊ नये, पण तेही थांबवले. पण या सर्वांचा विचार पुढे आदरणीय आदित्यजी करणार आहे.
धर्माचं राजकारण सुरू झालं.
दुर्दैवी आहे ते त्यांनी जे करणारे घोडसळ लोक आहेत त्याची झाली पाहिजे. पण बघा तुम्ही देशभरामध्ये सांताक्लॉजचे स्टॅच्यू तोडण्याचा अर्थ हे पण योग्य नाही ना. हे जाती जाती धर्मामध्ये निर्माण करतात. रायपूरला काल एक घटना मॉलमध्ये घडली. आता तर देशाचे पंतप्रधान एका बाजूला चर्चमध्ये जाऊन नतमस्तक होत आहेत आणि त्यांच्याच विचाराने काम करणारे कार्यकर्ते जर अशा पद्धतीने तोडफोड करत असतील, काही भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणजे डायरेक्ट चर्चमध्ये जाऊन धर्मांतर करतात म्हणून घेऊन त्याच्या मुला मुलींवरती जबरदस्ती करताना जर पाहत असेल तर हे मला वाटते परत द्वेष निर्माण करण्यासारखी ही घटना आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून गणरायाच्या या फोटोच्या बद्दल पण त्याची छेडछाड केलेली आहे. आता हल्ली हे झाल्यामुळे काही करू शक्य नाही, पण तरी कोणी केली त्यालाही त्वरित त्याच्यावर तर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी. बोला आता आमचे कुरेशी साहेब बोलतील या विषयावरती आणि सांगतील की बाबा काय त्यांचं म्हणणं आहे. कारण काय झालेलं आहे की पोट तिडकीने बोलायचं, मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये सहभाग व्हायचं आणि नंतर ज्यावेळी निवडणुका आल्या त्यावेळी धर्मांच्या गोष्टी करून घेऊन हा अशा प्रकारे हा तेढ निर्माण करण्याचा हा केवळवाणी प्रयत्न आहे. यातूनच हे स्पष्ट होते की भारतीय जनता पार्टीचा प्रेम हा काही हिंदुत्वाचा फक्त निवडणुका पुरता असतो. निवडणूक झाल्यानंतर मग एवढे दिवस त्यांनी का नाही सांगितलं? आज माझी माहिती अशी आहे की सना मलिकांना त्यांनी जबाबदारी दिली, मग तुम्ही त्यांच्यावर बसणार नाही, मग तुम्ही बसणार म्हणजे एका बाजूला तुम्ही असा बोलणार, दुसऱ्या बाजूला तुम्ही परस्पर निर्णय आणि भूमिका घेणार, हे दुप्पट भूमिका यांची आज माझ्या माध्यमातून दिसतो.